नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल Karmachari व Adhikari Mitra. बंधू भगिनींनो, आज गुरुवार दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक पाचशे तेवीस. मित्रांनो, आपल्याला आठवत असेल की काही दिवसापूर्वी मी एक व्हिडिओमधून सांगितलं होतं आपल्याला की महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशी ह्या पुस्तकाची सहावी आवृत्ती यशदाने नुकतीच प्रकाशित केली. आपल्याला माहिती आहे की हे पुस्तक मी संपादित केलेलं आहे. आता हे पुस्तक झाल्यानंतर अनेकांकडून अशी चौकशी करण्यात आली की हे पुस्तक कुठे मिळेल, यशदामध्ये तर मिळेलच, पण ऑनलाईनने मिळेल का वगैरे, पुस्तकाची किंमत किती आहे वगैरे अनेक प्रश्न अनेकांनी विचारले. त्या सर्व प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये देणार आहे. किंबहुना पुस्तकाची किंमत किती, सवलतीने किंमत किती, त्या कोणाकडे पाठवायचे, कुठल्या बँक अकाउंटमध्ये पैसे वगैरे घ्यायचे, याची एक मी स्लाईड केली आहे आणि ती स्लाईड मी नंतर आपल्याला शेवटी दाखवणारच आहे. पण त्याच्या आधी हे पुस्तक सर्वांना कसं महत्त्वाचं आहे, म्हणजे उदाहरणार्थ शासकीय कर्मचाऱ्यांना महत्त्वाचं आहे, अशासकीय कर्मचाऱ्यांना महत्त्वाचं आहे, सर्व महानगर मुंबई महानगरपालिका सोडल्यानंतर इतर इतर सर्व महानगरपालिकामध्ये हेच महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त अपील नियमच नियमाप्रमाणेच कार्यवाही केली जाते. तेव्हा तिथल्या अधिकाऱ्या कर्मचाऱ्यांना देखील हे पुस्तक निश्चित उपयोगी आहे. त्याप्रमाणे आपल्याकडे गव्हर्मेंट अंडरटेकिंग्ज आहेत, त्यांना उपयोगी आहे. नगरपालिका नगरपालिकातल्या सर्व कर्मचाऱ्यांना हेच नियम लागू आहेत किंवा त्यामुळे हे पुस्तक सर्व शासकीय अशासकीय कर्मचारी असोत, नगर परिषदेचे कर्मचारी असोत, कृषी अकृषी विद्यापीठाचे कर्मचारी असोत, महानगरपालिके, या सर्वांना हे अत्यंत उपयुक्त पुस्तक आहे. आणि म्हणून मी जसं सांगितलं, पण या पुस्तकामध्ये नेमकं काय आहे, पाच आवृत्तीपूर्वी झाल्या या सहाव्या आवृत्तीमध्ये नेमकं काय आहे हे मी सुरुवातीला सांगतो आणि मग पुस्तकाची किंमत वगैरे काय हे मी आपल्याला सांगतो. आता हे ज्या पुस्तकामधले जे नियम आहेत, हे पुस्तक आहे एक एक दोन हजार सव्वीसपर्यंत सुधारित करण्यात आलेलं आहे. म्हणजेच काय, या ठिकाणी जे नियम शासनाने एक एक दोन हजार सव्वीसला ह्याला ज्या अमेंडमेंट केलेल्या आहेत त्या सर्व अमेंडमेंट म्हणजे त्याला ज्या सुधारणा करण्यात आल्या आहेत त्या सर्व विचारात घेऊन हे नियम देण्यात आले. हे पुस्तक जर पाहिलं तर मुद्दामून यावेळेस नियम आहेत ते लाल शाईमध्ये प्रिंट केलेत आणि मग त्या प्रत्येक नियमाखाली एक संक्षिप्त टिपा दिल्या आहेत. म्हणजे नियम असतोच, पण नियमातलं काही तर स्पष्टीकरण यावं, अधिक लोकांना सुकर व्हावं ह्याकरता संक्षिप्त टिपा लिहिल्या आहेत. त्या संक्षिप्त टिपामध्ये काही न्यायनिर्णय वगैरे दिले आहेत, त्या टिपा मात्र काळ्या शाईमध्ये आहेत. म्हणजे थोडक्यात नियम काय आहे हे सहज पाहता यावं म्हणून सांगितलं. आता यामध्ये मी आपल्याला सांगितलं म्हणजे थोडक्यात या पुस्तकात अद्ययावत नियम आहेत. आत्तापर्यंत ज्या सुधारणा करण्यात त्या त्या त्याचा अंतर्भाव करून हे नियम केलेले आहेत.
आता यामध्ये आपल्याला काय सांगितलं महत्त्वाचं आपल्याला सांगायला पाहिजे की यामध्ये महत्त्वाचे काही शासन निर्णय दिलेले आहेत. म्हणजे विभागीय चौकशीच्या संदर्भामधले सर्व महत्त्वाचे शासन निर्णय, म्हणजे उदाहरणार्थ निलंबित कर्म प्रकरण कर्मचाऱ्यांच्या प्रकरणांचा आढावा, निलंबित कर्मचाऱ्याला नव्वद दिवसाच्या आत त्याला पुनर्स्थापना करण्यात आली पाहिजे. शासनाने यासंबंधी नवीन दोन हजार पंचवीसमध्ये काही सर्क्युलर काढलेली आहेत, तो आदेश याच्यामध्ये अंतर आहे. चौकशी अधिकाऱ्यांची कर्तव्ये या संबंधात काही शासनाने काढलेले आहेत, किंवा चौकशी मधले जे वे टप्पे आहेत ते किती दिवसात पूर्ण केले पाहिजेत, म्हणजे चार्जशीट किती दिवसात केलं पाहिजे, चौकशी हे जे टप्पे ठरवून दिले त्याची सर्व परिपत्रकं या पुस्तकामध्ये उपलब्ध आहेत. यामध्ये ह्या सर्व जे शासन निर्णय दिलेले आहेत या शासन निर्णयाची एक अनुक्रमणिका दिलेली आहे आणि त्या अनुक्रमणिकेमध्ये आपण पाहाल त्या अनुक्रमणिकेमध्ये विषय तर दिला आहे, शासनाचा निर्णयाच्या किंवा परिपत्रकाची तारीख आणि मग विषय थोडक्यात, आणि या व्यतिरिक्त पुस्तकात तर आहेच, पण हा शासन निर्णय कर्मचारी व अधिकारी मित्र ह्या व्हिडिओ चॅनल जो केलेला आहे त्यामध्ये कुठल्या व्हिडिओसोबत आहे हे देखील याचा उल्लेख केला आहे. म्हणजे थोडक्यात एखाद्या ठिकाणी मोबाईलवरून देखील हे परिपत्रक आपल्याला काढता येईल आणि ते परिपत्रक दुसरीकडे पाठवता येईल. म्हणजे थोडक्यात महत्त्वाचे जे शासन निर्णय आहे ते देखील अद्ययावत जे शासन निर्णय आहेत विभागीय चौकशी ते या संदर्भ यामध्ये सर्क्युलर. याचबरोबर सेवानिवृत्त जे कर्मचारी होतात त्यांच्याविरुद्ध विभागीय चौकशी वगैरे असेल तर त्यांना काय निवृत्ती वेतन किंवा इतर कुठले लाभ द्यायत यासंबंधी देखील जे शासनाचे निर्णय आहेत ते देखील या पुस्तकात उपलब्ध करून. आता या पुस्तकामध्ये नवीन प्रकरणं काय केली, गेल्या पुस्तकाच्या व्यतिरिक्त काही नवीन प्रकरणं केली. आता नवीन प्रकरणं पहिल्यांदा मी सांगितलं सांगतो की राज्यघटना कलम तीनशे अकरा हे इतकं महत्त्व आहे की ह्या तीनशे अकरामध्ये दिलेल्या तरतुदींचा जर कुठे भंग झाला तर कर्मचाऱ्याविरुद्धची विभागीय चौकशी रद्द होते. अशी प्रकर प्रकरणं खूप कर्मचारी म्हणजे कर्मचाऱ्याला संधी न दिलेली अशी खूप प्रकरणं आहेत. पण हा तीनशे अकरामधल्या तरतुदी काय आहेत आणि हे तरतुदी करण्याकरता पूर्वीच्या पुस्तकात फक्त त्या तीनशे अकरा आर्टिकल दिलं होतं, पण या पुस्तकामध्ये एक स्वतंत्र प्रकरण प्रकरण करून त्यामध्ये एक संदर्भामध्ये वारंवार जे विचारले जाणारे प्रश्न आहेत त्याचा देखील उल्लेख याच्यामध्ये केलेला आहे. आता त्यानंतर मग आपल्याला काय, मगाशी जसं मी सांगितलं परिपत्रकं आहेत तशी शिस्तभंग विषयक कार्यवाही संदर्भात महत्त्वाचे न्याय निर्णय आहेत. मग मॅटमधले आहेत, सर्वोच्च न्यायालय आहेत, उच्च न्यायालयाचे निर्णय आहेत. हे देखील काय केलं आहे, हे पुस्तकांमध्ये निर्णय दिलेले नाहीत, पण असे महत्त्वाचे न्याय निर्णयाची एक यादी दिलेली आहे. आणि त्यामध्ये काय दिलं आहे, यादीमध्ये दिलेला आहे नेमका कुठल्या विषयावर न्याय सुप्रीम कोर्टाने किंवा उच्च न्यायालयाने किंवा मॅटने निर्णय दिला आहे, तो थोडक्यात विषय दिलेला आहे. आणि मग त्यामध्ये कोण पक्षकार होते त्या पक्षकारांची नावं त्याच्यामध्ये दिलेली आहेत. आणि हे न्याय निर्णय कुठल्या व्हिडिओसोबत आहे हा देखील ते व्हिडिओ क्रमांक नमूद केलेला आहे. आणि म्हणजे एखाद्या कर्मचाऱ्याला या व्हिडिओ पाहिल्यानंतर मोबाईलवरून असो किंवा लॅपटॉपवरून असो तो संबंधित न्याय निर्णय देखील त्याला डाउनलोड करून घेता येईल, अशी सुविधा मुद्दामून या पुस्तकामध्ये करण्यात आलेली आहे. आता यामध्ये दुसरं एक मी आपल्याला सांगितलं की अनेक वेळा कर्मचाऱ्याच्या विरुद्ध काहीतरी प्रलंबित विभागीय आणि न्यायिक कार्यवाही असते आणि मग त्याला पदोन्नती देताना नेमकी काय कार्यवाही करायला पाहिजे या संबंधीचे जे शासन निर्णय आहेत या शासन निर्णयामध्ये दिलेली माहिती, न्यायालयाचे निर्णय वगैरे विचारून प्रश्नोत्तरं दिलेली आहे. म्हणजे उदाहरणार्थ एखाद्या कर्मचाऱ्याला ठपका ठेवण्याची शिक्षा झाली तर त्याला पदोन्नती देता येईल का? एकदा त्याला रिव्हर्शन केलं म्हणजे पदो पदावनती केली, त्याची शिक्षा झाल्यानंतर मग पुढे काय कारवाई करायची यासंबंधी जे स्वतंत्र प्रत्येकाला जे प्रश्न पडत असतात त्या प्रश्नांची उत्तरं प्रश्नोत्तराच्या स्वरूपात दिलेली आहे. म्हणजे एखाद्या शिस्तभंगविषयक अधिकारी असो, नियुक्ती अधिकारी किंवा औपचारिक, त्याला जो प्रश्न असेल तो त्यांनी जर पाहिला त्या प्रश्नामध्ये आणि त्याच्यासारखा जर प्रश्न असेल तर त्याचं उत्तर त्या ठिकाणी मिळेल. म्हणून एक नवीन प्रकरण ॲड ॲड केलेलं आहे. मग असं जसं सांगितलं त्याप्रमाणे प्रलंबित व विभागीय कार्यवाही असेल एखाद्या कर्मचाऱ्याविरुद्ध आणि तो सेवानिवृत्त झाला, मग सेवानिवृत्तीनंतर त्याला काय लाभ देता येतील? सेवाप्रदान देता येतं का? निवृत्तीवेतन देता येतं का? अर्जित रजाचं रोखकरण देता येतं का? याची माहिती देणारं एक स्वतंत्र प्रकरण केलेलं आहे. आणि या प्रकरणामध्ये काय सांगितलं आहे, एक अकरा दोन हजार पाच पूर्वी जे लागले त्यांना नियमित निवृत्तीवेतन मिळतं, त्यांना काय मिळा लाभ मिळू शकतात, आणि एक अकरा दोन हजार पाच नंतर जे लागले त्या कर्मचाऱ्यांना देखील काय लाभ मिळतात याचा सविस्तर खुलासा या प्रकरणामध्ये केला आहे. आता आणखीन एक महत्त्वाचं जे प्रकरण आहे की कर्मचारी व अधिकारी हा मित्र व्हिडिओ चॅनल सुरू करून पाच वर्षे झाली. आता ह्या चॅनल काय दिलेलं आहे ह्या चॅनलमध्ये, हा चॅनल कसा सर्वांच्याच दृष्टीने महत्त्वाचा आहे, त्यामध्ये कसं पाहायचं याच्या गोष्टी देखील सांगणारा एक प्रकरण यामध्ये दिलेलं आहे. कर्मचारी मित्र अत्यंत उपयुक्त राहिलं. दोनशे चव्वेचाळीस या पुस्तकातला हा शेवटचा चॅप्टर दिलेला आहे दोनशे चव्वेचाळीसचा, आणि त्यामध्ये दाखवलं आहे की काय आपल्याला मिळतं. तुम्हाला माहिती आहे की या कर्म चॅनलला जवळजवळ तीस हजार सबस्क्रायबर आहे. आपणही कदाचित केलं असेल, केलं नसेल तर जरूर करा ना, आपल्या मित्रांनी सांगा. पंधरा लाखाच्या ऊन व्हिजिट लोकांनी या केलेले आहेत. पण ह्या प्र याच्यामध्ये की ह्या चॅनलवर कुठल्या प्रकारची माहिती दिलेली आहे ती विषयवार दिलेली आहे. आणि त्या विषयवार दिले, उदाहरणार्थ महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियम एकोणीसशे एकोणऐंशी, तर यासंबंधीचे व्हिडिओ कुठले आहेत त्याचा क्रमांक पुढे नमूद केलेला आहे. किंवा नागरी सेवेतील फौजदारी व कारवाई व शिस्तभंगविषयक कारवाई हा सर्वांना भेडसावणार प्रश्न, मग तो पोलीस कर्मचारी असो, जिल्हा परिषद कर्मचारी असो, तर ह्या संदर्भामध्ये एखाद्या कर्मचाऱ्याविरुद्ध फौजदारी कारवाई असेल, विभागीय कारवाई असेल तर विभागीय कारवाई करता येते का, दोन्ही कारवाई करता येते का, अशा सर्व प्रश्नांची उत्तरं देणारे जे व्हिडिओ आहेत ते व्हिडिओ क्रमांक या ठिकाणी दिलेले आहेत. म्हणून हा कर्मचारी मित्र हा एक उपयुक्त यूट्यूब चॅनल या नावाचं जे प्रकरण आहे या प्रकरण हे महत्त्व आहे. या प्र प्रकरणामध्ये या चॅनलवर काही प्रकाशनं दिलेली आहेत. उदाहरणार्थ डिपार्टमेंटल विभाग नियम पुस्तिका, ही विभागीय पुस्तिका कित्येक ठिकाणी कार्यालयात मिळत नाही, पण ती गुगल ड्राईव्ह लोड अपलोड करून देखील या ठिकाणी दिलेली आहे आणि त्याचा व्हिडिओ क्रमांक कुठे दिला आहे तो म्हणला. उदाहरणार्थ कॉग्निझन्स बाय कोर्ट, म्हणजे नेहमी हा प्रश्न येतो असतो की कोर्टाने कॉग्निझन्स घेतला आहे की नाही एखाद्या प्रकरणानं, त्यासंबंधितला कुठला व्हिडिओ हे देखील या ठिकाणी नमूद केलं आहे. किंवा उदाहरणार्थ जिल्हा परिषदेचे काही जे नि नियम असतील ते कुठे आहेत, पोलीस काही नियम आहेत, कुठल्या व्हिडिओमध्ये तो व्हिडिओ क्रमांक दिलेला आहे. मित्रांनो, म्हणून ही अशी नवीन प्रकरणं लोकांकडून येणारे प्रश्न विचार घेऊन त्यांना ज्या साधारणपणे त्यांच्या गरजा असतात, त्यांनी वारंवार जे प्रश्न विचारले जातात ते लक्षात घेऊनच या नवीन प्रकरणं दिलेली आहेत. तेव्हा माझी आपल्याला सर्वांनाच विनंती की सर्व कर्मचारी आणि ज्यांनी चॅनलला या सबस्क्राईब केलं आहे त्या चॅनलच्या सबस्क्रायबरनी प्रत्येकाने हे पुस्तक विकत घ्या. हे पुस्तक विकत घ्या. मी सांगतो हे का पुस्तक मी घेतो, तुम्ही हे पाचशे रुपयाचं पुस्तक आहे, हे पुस्तक घेतला तर आपल्याला आयुष्यभर उपयोगी पडेल किंवा त्यानंतर देखील उपयोगी आहे. अर्थात मी हे सांगतो, आपल्याला कल्पना आहे की ह्या आत्तापर्यंत जी यशदानी पुस्तकं प्रकाशित केली त्याच्यासाठी मी कुठल्याही प्रकारचं मानधन घेतलेलं नाही आणि मी ते घेत नाही. पण माझा जो प्रयास आहे, मला मिळालेला ज्ञान व अनुभव आपल्यापर्यंत पोचवावं आणि म्हणूनच या पुस्तकाच्या संबंधी मी हा व्हिडिओ केला आहे. आता मी शे आता काय पुस्तकाच्या किमतीकडे वळूया. पुस्तकाची किंमत यशदानी सहाशे पंचवीस रुपये ठेवलेली आहे, पण त्यांनी सवलतीची किंमत ठेवली पाचशे रुपये. म्हणजे यशदामध्ये कोणी जरी आला त्याला पाचशे रुपयाला हे पुस्तक उपलब्ध आहे. आता जर पुस्तक आपल्याला ऑनलाईन खरेदी करायचं असे पुष्कळ लोकांची मागणी येते, तर याच्याकरता मी आता जो पुढे एक स्लाईड देणार आहे त्या स्लाईडमध्ये दिलेला आहे. त्या स्लाईडमध्ये यशदाचा जो बँक अकाउंट आहे आणि तो I F C code आहे तो देखील त्या ठिकाणी नमूद केलेला आहे. त्यामुळे एखाद्या कर्मचाऱ्याला नुसतं एक पुस्तक घ्यायचं असेल तर पाचशे रुपये प्लस पुस्तक पाठवण्याचा खर्च शंभर रुपये, असे सहाशे रुपये त्यांनी बँक अ यशदाच्या बँक अकाउंटमध्ये दिलेले ते भरावेत. मग गुगल पेनी भरा, फोन पेनी भरा, भीम ॲपनी भरा. आणि तो जो स्क्रीनशॉट असेल तो स्क्रीनशॉट यशदातल्या प्रकाशन विभागामध्ये संशोधक म्हणून व्यंकटेश कल्याणकर आहेत, त्यांच्याकडे व्हॉट्सअपवर तो स्क्रीनशॉट पाठवा. आणि हा यश जसं मी बँक अकाउंट दिलेला आहे, I F C code दिला आहे, तसंच देखील या व्यंकटेश कल्याणकरांचा फोन नंबर या ठिकाणी दिलेला आहे, तर त्या ठिकाणी स्क्रीनशॉट पाठवा. आणि जर एखाद्याने पैसे भरले तर आजचा जो व्हिडिओ आहे त्याच्या कॉमेंटमध्ये पण ते लिहून ठेवा की मी मी पुस्तक खरेदी केलं आहे आणि स्क्रीनशॉट पाठवला आहे. म्हणजे आपण पैसे पाठवल्यानंतर आपल्याला पुस्तक मिळेल यासाठी देखील मी श्री व्यंकटेश कल्याणकर यांच्याशी संप सतत संपर्क असतो माझा, त्यांना सांगून पुस्तक आपल्यापर्यंत पोहोचेल या असं मी आपल्याला निश्चित सांगू शकेन. मित्रांनो, आपल्याला जसं मी सांगितलं सर्वच प्रशिक्षण संस्थांसाठी हे पुस्तक उपयुक्त आहे.
हे पुस्तक प्रकाशित झाल्यानंतर कालच एक एका फॉरेस्ट डिपार्टमेंटची ट्रेनिंग इन्स्टिट्यूट आहे, त्यांनी तिथल्या प्रशिक्षणार्थींना कर्मचाऱ्यांना देण्यासाठी शंभर पुस्तकं यशदामधून घेतली. आपण ज्या कार्यालयात काम करत असाल, जे कर्मचारी आहेत त्या त्या विभागाची जी प्रशिक्षण संस्था असेल किंवा प्रशिक्षण संस्थेचे जे कर्मचारी असतील त्यांनी देखील जर हे पाहिलं असेल तर आपल्या त्या प्रशिक्षण संस्थांना सांगा की अशा तऱ्हेचं पुस्तक आहे, ते पुस्तक आपण खरेदी करा. मित्रांनो, त्या स्लाईडमध्ये आणखीन एक सांगितलेलं आहे की जर एखाद्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी दहा पुस्तकं एकत्र जर एकदम घेतली तर त्याला चाळीस टक्के डिस्काउंट आहे. म्हणजे जे पाचशे रुपयाचं पुस्तक आहे ते देखील प्रत्येक पुस्तक तीनशे पंच्याहत्तर रुपयाला पुस्तक मिळणार आहे. स यशदानी सवलत दिली, कारण यशदाचं देखील हेच तत्त्व आहे की कर्मचाऱ्यांची कार्यक्षमता वाढावी, त्यांना नियमांची माहिती व्हावी, म्हणजे शासनाचं काम देखील व्यवस्थित होईल आणि कुठल्या कर्मचाऱ्यावर देखील अन्याय होणार नाही. आणि म्हणून मी आपल्याला सांगितलं त्याप्रमाणे हे पुस्तक अत्यंत महत्त्वाचं आहे, ते आपण जरूर खरेदी करावं. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे खरेदी केल्यानंतर मला तो स्क्रीनशॉट पाठवल्या तर मी देखील पाठपुरावा करू शकेल. मित्रांनो, अधिक काही मला सांगायचं नाही, मी सांगतो त्याप्रमाणे सहावी आवृत्ती आहे, यावरूनच तो आपल्याला माहिती आहे की पुस्तक लोक लोक खरोखरच माही उपयुक्त आहे आणि सर्वच कर्मचाऱ्यांना अधिकाऱ्यांकरता आहे, ते सर्वांनी घ्यावं. मगाशी एक मुद्दा मी आपल्याला सांगायचा राहिला, कर्मचारी मित्र हा ज्या यूट्यूब चॅनलवर मी काही व्हिडिओबरोबर आत्तापर्यंत जे व्हिडिओ केलेले आहेत एक ते पाचशे याच्या याद्या दिलेल्या आहेत. आणि त्या याद्या दिलेल्या आहेत म्हणजे काय, त्या याद्या दिल्यामुळं त्या ठिकाणी तो जो व्हिडिओ कुठे दिलेला आहे त्या व्हिडिओमध्ये तो दाखवलेला आहे की या व्हिडिओसोबत त्या याद्या दिलेल्या आहेत. आणि मग त्या यादी जर आपण पाहिली तर आणि त्या यादीतल्या कुठल्या अटॅचमेंट आहेत तिथे क्लिक केलं किंवा विषय जो तिथे क्लिक केलं तर तो व्हिडिओ दिसतो, त्या ठिकाणचं शासन निर्णय जजमेंट वगैरे दिसतं. इतकी माहिती सुलभ करून दिलेली आहे, पण त्याचा फायदा आपल्याला आपण घ्यावा आणि हे पुस्तक सर्वांनी खरेदी करावं असं मी आपल्याला आवाहन करतो. मला माहिती आहे की आपण निश्चितच याला योग्य तो प्रतिसाद द्याल याची मला खात्री आहे. आता येथेच थांबतो, पुन्हा आपण भेटणार आहोत एका नव्या व्हिडिओसोबत. त्या व्हिडिओसोबत तुम तुम्ही विचारलेल्या प्रश्नांना उत्तरं दिली जाणार आहेत. चला थांबतो इथे, नमस्कार.